आजपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वंदे भारत एक्सप्रेसची सेवा राज्यात सुरू होत आहे. यामध्ये मुंबई ते सोलापूर आणि मुंबई ते शिर्डी अशा दोन गाड्या सुरू होणार आहेत. यामुळे तीर्थक्षेत्र जोडली जाणार असून त्यामुळे वेळ देखील वाचणार आहे. त्याचबरोबर तुम्ही एका दिवसामध्ये या तीर्थक्षेत्रांचं दर्शन घेऊन घरी परत येऊ शकणार आहात. आता या गाड्यांचा मार्ग कसा असणार आहे, थांबे कोणकोणते असणार आहेत, त्याचबरोबर बुकिंग, तिकीट दर आणि वेळापत्रक ही सर्व गोष्टी कशा असणार आहेत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी श्रुती आणि letsup मराठीमध्ये आपलं स्वागत. तर मुंबई आणि सोलापूर दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस ही ट्रेन सोलापुरातील सिद्धेश्वर, त्याचबरोबर जवळील अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर आणि पुण्याजवळील आळंदी या राज्यातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांना जोडणार आहे. तर या ट्रेनने प्रवास केल्याने तुम्ही मुंबई ते सोलापूर हा प्रवास केवळ सहा तास आणि पस्तीस मिनिटांमध्येच करू शकणार आहात. तर मुंबई ते सोलापूर प्रवास करणारी वंदे भारत एक्सप्रेस ही ट्रेन दादर, कल्याण, पुणे आणि कुर्डुवाडी या चार थांब्यांवर थांबणार आहे. तर इकडे दुसरी ट्रेन म्हणजे वंदे भारत एक्सप्रेसची मुंबई ते शिर्डी ही ट्रेन नाशिक, त्र्यंबकेश्वर, शनी शिंगणापूर आणि साईनगर शिर्डी या देखील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांना जोडणार आहे. तर वंदे भारत एक्सप्रेसची मुंबई ते शिर्डी ही गाडी हे अंतर केवळ पाच तास आणि चोवीस मिनिटांमध्ये पार करणार आहे. त्याचबरोबर ही गाडी दादर, ठाणे आणि नाशिक रोड या तीन स्थानकांवर थांबणार आहे. आता पाहूयात या गाड्यांचे तिकीट दर कसे असणार आहेत, बुकिंग कसं करायचं आणि या गाड्यांचं वेळापत्रक कसं असणार आहे याबद्दल सविस्तर. वंदे भारत एक्सप्रेसमधून मुंबई ते पुण्यापर्यंत प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी पाचशे साठ रुपये हे चेअर कारसाठी आकारण्यात येणार आहेत. तर एक्झिक्युटिव्ह चेअर म्हणजेच ई सी साठी हे भाडं अकराशे पस्तीस रुपये एवढं आकारण्यात येणार आहे. तर नाशिकसाठी हेच भाडं सी सीचं पाचशे पन्नास रुपये तर ई सीचं अकराशे पन्नास रुपये एवढं आकारण्यात येणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. तर थेट मुंबई ते शिर्डी असा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी सी सी साठी आठशे रुपये, त्याचबरोबर ई सी साठी सोळाशे तीस रुपये आकारण्यात येणार आहेत. तर इकडं मुंबई ते सोलापूर असा थेट प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी सी सी आणि ई सीचं भाडं हे अनुक्रमे नऊशे पासष्ट आणि एकोणावीसशे सत्तर रुपये एवढं असणार आहे. आता पाहूयात या गाड्यांचं बुकिंग कसं करायचं. तर या गाड्यांचं आरक्षित बुकिंग हे आजपासून म्हणजेच दहा फेब्रुवारीपासून सुरू झालं आहे. यामध्ये पी आर एस काउंटर किंवा याचबरोबर I R C T C ची वेबसाईट देखील तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या तिकिटाचे अपडेट हे एन टी एस या ॲपवर देखील चेक करू शकता. तर तुमच्या तिकिटाबद्दलच्या आणखी सविस्तर माहितीसाठी तुम्ही W W dot inquiry dot India rail dot G O V dot in या वेबसाईटला देखील भेट देऊ शकता. आता पाहूयात वंदे भारत एक्सप्रेसच्या या दोन्ही गाड्यांचं वेळापत्रक कसं असणार आहे. Mumbai Solapur Vande Bharat express train train क्रमांक बावीस बावीस पाच सीएसएमटी स्थानकातून सोळा वाजून पाच मिनिटांनी सुटेल आणि बावीस वाजून चाळीस वाजता सोलापूरला पोहोचेल. त्याचबरोबर बुधवारी ही ट्रेन बंद असेल. त्यानंतर ट्रेन क्रमांक बावीस बावीस सहा ही सोलापूर ते मुंबई मार्गावर धावणार आहे. सोलापूरहून सकाळी सहा वाजून पाच वाजता ही गाडी सुटणार आहे. तर त्याच दिवशी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी सीएसएमटी ला ही गाडी पुन्हा पोहोचणार आहे. तर गुरुवारी ही ट्रेन उपलब्ध नसणार आहे. आता पाहूयात Mumbai Shirdi Vande Bharat express train. Train क्रमांक बावीस बावीस तीन सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी सीएसएमटी वरून सुटेल आणि त्याच दिवशी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी ती शिर्डी येथे पोहोचेल. मंगळवारी ही ट्रेन बंद असणार आहे. त्यानंतर ट्रेन क्रमांक बावीस बावीस चार ही शिर्डी येथून सतरा वाजून पंचवीस वाजता सुटेल आणि त्याच दिवशी बावीस वाजून पन्नास मिनिटांनी ती पुन्हा सीएसएमटी ला पोहोचेल. तर ही ट्रेन देखील मंगळवारी बंद असणार आहे. त्यामुळे वंदे भारत एक्सप्रेसच्या या दोन्ही गाड्यांमुळे तुम्ही अनेक तीर्थक्षेत्रांचा प्रवास एकाच दिवसामध्ये करून दर्शन घेऊन घरी देखील येऊ शकणार आहात. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा माहितीपूर्ण व्हिडिओ? असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला. त्याचबरोबर letsupp मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.